Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. जेजुरीत सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशात होत असलेल्या हिंदू धर्मीय नागरिकांना होणाऱ्या जिहादी अत्याचाराविरोधात न्याय मोर्चा काढण्यात आला. आज दुपारी बारा वाजता जेजुरी शहरातील छत्रपती शिवाजी चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीने न्याय मोर्चा काढण्यात आला. यावेळी बांगलादेशात हिंदू नागरिकांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात घोषणा देण्यात आल्या. तसेच बांगलादेशाचा ध्वज यावेळी जाळण्यात आला. गेली अनेक दिवसांपासून बांगलादेशात हिंदू नागरिकांवर जिहादी अत्याचार होत आहे. हिंदूंची मंदिरे पाडली जाते. या अत्याचाराविरोधात भारत सरकारने आवाज उठवावा व बांगलादेशात होणारे हिंदू नागरिकांवरील अत्याचार थांबवावेत अशी मागणी जेजुरी शहर सकल हिंदू संघटनेने सूरज दरेकर यांना केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा पोलीस स्टेशनमध्ये नेऊन शासकीय पातळीवर आमच्या मागण्या पोहोचविण्याबाबत पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी जेजुरी शहर सकल हिंदू संघटनेचे सूरज दरेकर, सागर गोडसे, गणेश भोसले, सचिन मोरे, कल्पेश सूर्यवंशी, चंद्रकांत जगताप, सुमित गुरव, मंगल पवार, गणेश मोरे, शुभम कांबळे, सागर खांडरे आदी कार्यकर्ते देखील उपस्थित होते. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.